निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. हरे रामा हरे कृष्णाच्या जयघोषात आणि जय जगन्नाथ, जय बलराम, जय सुभद्राचं नामस्मरण केल्यानं मध्य पुण्याचा परिसर दुमदुमून गेला. महाराष्ट्रासह तमिळनाडू, कर्नाटक, बंगाल आणि ओरिसा प्रांतातील पारंपरिक वाद्याच्या गजरात आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन पुणे यांच्यातर्फे जगन्नाथ रथयात्रा महामहोत्सव उत्साहात झाला. ओडिसामधील जगन्नाथपुरी येथे रथयात्रा मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये हा महामहोत्सव दरवर्षी आयोजिला होता. यंदाचे हे आठवं वर्षे. खासदार मेधा कुलकर्णी, महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार माधुरी मिसाळ, आमदार भीमराव तापकीर, महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सल्लागार मंडळाचे सदस्य राजेश पांडे, इस्कॉन संस्थेचे संन्यासी परमपूज्य कृष्ण चैतन्य स्वामी, प्रबोधानंद स्वामी आणि इस्कॉन मंदिराचे अध्यक्ष राधेश्याम प्रभू यांच्या हस्ते सप महाविद्यालयाच्या प्रांगणात आरती करून रथयात्रेला प्रारंभ झाला. भगवान जगन्नाथ, बलदेव आणि सुभद्रा यांच्या मूर्ती विराजमान असलेल्या रथाची उंची 20 फूट इतकी असून फुलांसह रंगबिरंगी कापडांनी रथावर सजावट केली होती. रथयात्रा समारोपानंतर भगवंतांना 56 भोगांचा नैवेद्य अर्पण करून आरती देखील झाली. रथयात्रा मार्गावर 1 लाख प्रसादाची पाकिटे वाटण्यात आली. भगवान जगन्नाथ, भगवान बलराम आणि सुभद्रा लोकांना दर्शन, आशीर्वाद आणि कृपा देण्यासाठी रस्त्यावर येतात. जगन्नाथपुरी येथे शतकानुशतके ही रथयात्रा काढली जाते. हा सोहळा साजरा करण्यासाठी जगन्नाथपुरी येथे लाखो लोक जमतात, परंतु जगन्नाथपुरी येथे प्रत्येकजण वैयक्तिकरित्या जाऊ शकत नाही. त्यामुळे इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्रील भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी भगवान जगन्नाथांची कृपा जगभर पसरवण्याची रथयात्रा सुरू केली आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.